सर, मी ह्या गोष्टीसाठी कमीत कमी 4 वर्षापासून पाठपुरावा करतो. स्थानिक आमदाराकडे केला, पालकमंत्र्याकडे केला, लेखी निवेदन दिले, कलेक्टरांना निवेदन दिले. पण 3 वेळेस मंजूर होऊन ज्यावेळेस शरद पवार गटाचं सरकार होतं पाठीमागं, त्यावेळेस मी संदीप आणि DPDC मधून 2 किलोमीटर रस्ता टाकला होता. पण त्यावेळेस आपण जे सरकार जे होतं धनंजय मुंडे विरोधात होते, त्यावेळेस त्यांनी स्टे आणला त्याच्यावर. त्या गोष्टीला झाले 2 वर्षे आणि चालू रनिंगमध्ये सुद्धा कंटिन्यू त्याचा पाठपुरावा करत आहे. पण 20 वर्ष झाले या रस्त्याला होऊन, आज तागायत हा रस्ता, ही परिस्थिती दिसते तुम्हाला कशी ती. जर गावात एखादी आजारी पेशंट किंवा डिलिव्हरीचे पेशंट असेल तर ही कसरत निव्वळ अशी यवतमाळसारख्या जंगलात राहिल्यासारखं आमचं गाव आहे. एकदम अशी एकदम प्रत्येक पुढाऱ्याकडं कंटिन्यू पाठपुरावा करून देखील कुठलाही रिस्पॉन्स मिळत नाही.
दादाकडे काय मागणी पालकमंत्री?
पालकमंत्र्याला निवेदन दिलं मागच्या 15-20 दिवसापूर्वी, पण काय नाही, नुसतं होईल होऊन जाईल असेच आश्वासन भेटलं फक्त.
ते काय संदर्भात नेमकं आता काय तुम्ही स्टँड घेणार आहेत आणि काय आव्हान असेल?
स्टे नाही, रस्त्याची पाठपुरावा करून या रस्ता व्हावा एवढीच अपेक्षा आहे गावकऱ्यांची आणि माझी, बाकी दुसरी काही नाही.
जर रस्ता नाही मंजूर झाला तर पुढचं पाऊल काय असेल?
नाही मग उपोषणाला बसावं लागेल किंवा मग आत्मदहनाचा इशारा मी भेटेल, SP ह्याच पत्र देईल, कलेक्टरना देईल. हे पुढच्या आठवड्यात कंटिन्यू कारवाई चालू आहे आणि करत राहील मी पुढे बी.
नाव सांगा.
तेजाब चव्हाण.
ओके.
आश्वासन आहेत सगळे पहिल्यापासून, त्याचा काही विषय नाही. आपल्या रस्त्याला म्हणजे कळत नाही तेव्हापासून असाच रस्ता आहे समजा आपल्याला 15 ते 20 30 वर्षापासून असाच रस्ता आहे.
हां हां
2000ला काय झालं अजून. आपलं म्हणणं फक्त पालकमंत्र्याकडे, तर स्थानिक आमदार आहेत ते सगळे समजा विरोधक समजा विरोध सरकारमध्ये नाहीत ते.
हां
समजा आपलं म्हणणं आहे की पालकमंत्र्यांनीच आपल्या रस्त्याचा प्रश्न सोडावा. हा आधीचे असतील, आधीच्यांनी काय सरपंचांनी सांगितलं की स्टे आणला, हे झालं, पण सध्या आता आपलं कर्तव्य की समजा अजितदादांनी आमच्या रस्त्याचा प्रश्न सोडावा.
नाही सोडलं तर पुढचं पाऊल काय असेल?
आमचं उपोषण असेल. आता स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन लागणार आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती, आमचा बहिष्कार असणार.
15 ऑगस्ट.
100% बहिष्कार म्हणजे 100% बहिष्कार. कोणत्याही आम्ही इलेक्शनला मतदान करणार नाही. किंवा आता 15 तारखेच्या नंतर उपोषणचं बी नियोजन आहे, उपोषणाला सुद्धा बसणार आहे.
नाव सांग.
लहू जाधव.
वर्षापासूनची अडचण.
20 ते 25 वर्षापासून आमचा जे पहिला जे रस्ता आला त्यानंतर रस्त्याचं नूतनीकरण नाही आणि मेन म्हणजे आमच्या ह्याच्या रस्त्यामुळं शाळाला मुलं जात नाही, तर शिक्षण होत नाही तर आणि बस येत नाही. बस किंवा आलती इथं, फक्त रस्ता नसल्यामुळं बस वापस गेलेली. आणि इथून जवळजवळ 200-300 मुलं आहेत, 200 मुलं आहेत शाळेत जातात, पण ते बस सेवा नसल्यामुळं इथून त्या शिक्षणा हे मध्ये निर्णायक असे मतदान दिलेले आहेत. इथून आमदार झालं, खासदार झालं, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडून दिलेला आहे. पण आम्हाला निवडणुकीच्या अगोदर नारळ फोडतो आणि पुन्हा आम्हाला नारळ देतो. ते आता आम्ही तो नारळ घेणार नाही, आम्ही तुम्हाला नारळ देऊ. पालकमंत्री साहेबाला, अजितदादाला यांना सांगणं आहे की आमचा रस्त्याचा मार्ग पूर्ण करा म्हणून.